श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. यंदा ही वटपौर्णिमा 21 जूनला साजरी केली जाणार आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. 7 जन्मी हाच नवरा मिळू देत असे वचन देखील मागतात. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, तसेच बांगड्या काचेच्या घालाव्यात की मेटलच्या घालाव्यात, आपण याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण जर या रंगाच्या बांगड्या घातल्या तर त्या आपल्यासाठी खूप म्हणजे खूप शुभ असतील. या बांगड्यांचे नक्की महत्त्व काय आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. बांगडी हा एक अलंकार आहे की ज्यामुळे स्त्रिया सुंदर तर दिसतातच, तसेच तो 16 शृंगारांपैकी एक शृंगार देखील आहे. आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा आपण 16 शृंगार नक्की करावा. सध्याच्या काळात मात्र काही महिला बांगड्या घालत नाही, त्यामुळे मोठ्या संख्येने महिलांमध्ये कमजोरी आणि शारीरिक शक्तीचा अभाव देखील दिसून येतो. पूर्वीच्या काळातील महिलांना अशा समस्या नव्हत्या. पूर्वीच्या महिलांचे खानपान तसेच त्यांचे नियम आणि संयम त्यांच्या निरोगी जीवनासाठी उपयुक्त ठरत होते. महिलांना शक्ती देण्याचे काम या बांगड्या करत असतात. हातांची हाडे मजबूत करण्यास या बांगड्या अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. या बांगड्यांच्या घर्षणामुळे हातामध्ये सोन्या चांदीचे गुण समावले जातात असे म्हणतात. पण आपल्याच्याने सोन्याच्या बांगड्या घालणे शक्य होत नाही तर आपण काचेच्या बांगड्या तरी घातल्याच पाहिजे. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय वाढते. बांगड्यांच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर शुभ प्रभाव पडतो. म्हणून पूर्वी प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये बांगड्या असायच्या. आत्ताच्या परिस्थितीत बहुतांश महिलांच्या हातात बांगड्या नाहीत. ज्या घरांमध्ये बांगड्याचा आवाज होतो त्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर फेकली जाते आणि बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पण या बांगड्यांच्या आवाजासाठी आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या असाव्यात आणि कमीत कमी 2 बांगड्या तरी आपल्या हातामध्ये असाव्यात. तसेच ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. अशा घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील राहते अशी आख्यायिका आहे. बांगडी सहसा काचेची असते किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या सुद्धा बाजारामध्ये मिळतात. लग्नाच्या वेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा म्हणतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात.
तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज येते. दात दुखणे, रक्तदाब कमी जास्त होणे यावर या बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. याशिवाय बोबडेपणा, तोतरेपणावरही बांगड्यांचा उपयोग होतो. आता तुमचा या गोष्टींवरती विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात, त्याचप्रमाणे त्या संस्कृत वाटतात आणि त्यामुळे त्यांची सुंदरता देखील वाढते. तर आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी बांगड्या घालायच्या आहे. मग कोणत्या बांगड्या घालायच्या आहे? आपण शक्यतो तरी काचेच्या बांगड्या या वटपौर्णिमेच्या दिवशी घालाव्या. आपण हिरव्याच बांगड्या घालायच्या आहे आणि जर हिरव्या बांगड्या काचेच्या घालणे शक्य नसेल तर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. पण आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी एक काळजी घ्यायची आहे की आपण प्लॅस्टिकच्या बांगड्या या चुकूनही घालायच्या नाही किंवा दुसऱ्या बांगड्या मिळतात त्या बांगड्या देखील घालायच्या नाही. आपल्याला काचेच्याच बांगड्या या वटपौर्णिमेच्या दिवशी घालायच्या आहे. मग तुम्ही 6-6 बांगड्या घातल्या तरी पण चालेल. पण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण जेव्हा चुडा भरत असतो किंवा बांगड्या घालत असतो तेव्हा आपण एका हातामध्ये एक बांगडी एक्स्ट्रा घालत असतो. मग एका हातामध्ये जर तुम्ही 6 बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तुम्ही 7 बांगड्या घालाव्यात. तसे ज्या अविवाहित मुली आहेत त्यांनी देखील आपल्या हातामध्ये बांगड्या या कायम असू द्याव्यात. यामुळे आपले आरोग्य देखील चांगले राहते व आपल्यामध्ये देखील सकारात्मकता येते. नकारात्मक ऊर्जा आपल्यापासून दूरच राहते. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या बांगड्या कुणालाही द्यायच्या नाही. मग आपण एकदा वापरलेल्या बांगड्या कधीही कुणाला देऊ नये. तसेच आपण देखील दुसऱ्याच्या बांगड्या कधीही चुकूनही घालू नये. बहुतेक वेळा बहिणी बहिणी असतात किंवा जावा असतात, मग एकमेकींच्या बांगड्या आवडल्या की आपण घालत असतो, पण असे चुकूनही करायचे नाही. कधीच आपण दुसऱ्या महिलेची बांगडी ही घालायची नाही. तुम्हाला जर दुसऱ्या महिलेला बांगडी द्यायचीच असेल तर तिला तुम्ही नवीन घेऊन देऊ शकता, पण आपण ज्या वापरलेल्या बांगड्या आहेत त्या आपण कुणालाही द्यायच्या नाही. तसेच कुणाच्याही बांगड्या आपण घ्यायच्या नाही. आपण वटपौर्णिमेच्या दिवशी जेव्हा महिलांची ओटी भरत असतो तेव्हा देखील तुम्ही त्यांना बांगड्या देताना नवीनच बांगड्या या द्यायच्या आहे. आपण ओटीमध्ये छोट्या बांगड्या घालत असतो तर तसे करायचे नाही. आपण घेताना थोड्या मोठ्या बांगड्या घ्यायच्या आहे, कारण की नंतर छोट्या बांगड्या दिल्या तर त्यांचा वापर त्यांना होत देखील नाही आणि त्या बांगड्या देखील तशाच पडून राहतात. त्यापेक्षा तुम्ही मोठ्या हिरव्या बांगड्या द्या, त्याचा वापर त्यांना नक्कीच होईल. तसेच आपण वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या रंगाच्या बांगड्या या चुकूनही घालायच्या नाही. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये कधी कधी काळा रंग देखील परिधान करत असतो, पण जेव्हा आपण शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. तसेच जेव्हा विवाह असेल किंवा दुसरं कोणतंही कार्य असेल तेव्हा आपण काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या घालत नाही. तशाच पद्धतीने वटपौर्णिमा हा देखील सुवासिनींचा सण आहे आणि या दिवशी देखील आपल्याला काळ्या रंगाच्या बांगड्या असेल किंवा काळ्या रंगाची टिकली असेल ती देखील आपल्याला लावायची नाही. तसे ज्या महिला ऑफिसला जातात किंवा बाहेर काही कामासाठी जातात अशा महिलांनी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या हातामध्ये बांगड्या या घालायच्याच आहे आणि घालताना तुम्ही शक्यतो तरी काचेच्याच हिरव्या बांगड्या या घालाव्यात. तसेच दुसरा रंग म्हणजे आपण निळ्या रंगाच्या, अगदी गडद निळा रंग असतो त्या गडद निळ्या रंगाच्या बांगड्या देखील आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी घालायच्या नाही. मग ती बांगडी काचेची असो किंवा प्लॅस्टिकची असो. तसेच जो सफेद रंग आहे त्या सफेद रंगाच्या देखील आपण काचेच्या बांगड्या असतील किंवा दुसऱ्या कोणत्याही असतील त्या आपण चुकूनही घालायच्या नाही. आपण मॅचिंगच्या काळामध्ये या गोष्टी विसरून जात असतो, पण आपण या गोष्टींची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपण 16 शृंगार करून पूजा केली की ती पूजा सफलच ठरत असते, पण आपल्याला 16 शृंगार करणे शक्य होत नाही. त्यामुळे कमीत कमी हातामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या, आपल्या कपाळावरती टिकली आणि आपण साडी किंवा नऊवार तसेच मंगळसूत्र हे घातलेलं असावं. तसेच आपण वटपौर्णिमेच्या दिवशी जर आपल्या काचेच्या बांगड्या तुटलेल्या असतील किंवा त्यांना थोडासा तरी तडा गेलेल्या असतील तर अशा काचेच्या बांगड्या देखील आपण चुकूनही घालायच्या नाही.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.